हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार.
भाऊ, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
नमस्कार, मी आनंद ठाकरे, माजी आदर्श सरपंच, स्मार्ट विलेज ग्रामपंचायत साकेगाव. आज या ठिकाणी सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा चांगलं काम करण्याची भावना आणि भूमिका आपण घेऊन चालतो त्यावेळेला अशा व्यक्तिमत्वाला निश्चित विरोध होतो आणि त्या विरोधाच्या माध्यमातून आपला जो अजेंडा असतो तो आपला आपला अजेंडा थांबवण्यासाठी विविध लोकांना पुढे आणण्यात येतं आणि त्या माध्यमातून तुमचा जो आत्मविश्वास असतो तो कमी करण्यासाठी काही लोकांना सुपाऱ्या दिल्या जातात आणि त्या सुपारी देऊन आपला जो काही कामकाज चालू असतं त्याच्यामध्ये खंडन पाडलं जातं. या संदर्भात मी सांगू इच्छितो की गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्या या स्मार्ट विलेज ग्रामपंचायत समोर भ्रष्टाचाराच्या नावाने ज्या बहादराने पाच दिवस उपोषण केलं आणि आनंद ठाकरेंना बदनाम करण्याचा प्रयत्न केला की एवढ्या लाखाचा भ्रष्टाचार झाला, तेवढ्या लाखाचा भ्रष्टाचार झाला, हे काम बोगस आहे, ते काम बोगस आहे. त्या संदर्भात गेल्या दोन वर्ष झाले वेगवेगळ्या समित्या स्थापन झाल्या, वेगवेगळ्या कमिट्या स्थापन झाल्या. म्हणजे मला वाटतं ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा राज्यस्तरीय समिती येऊन त्या कामकाजाची चौकशी टेप टेप लावून चौकशी करून गेली. तर आतापर्यंतच्या ग्रामपंचायती इतिहासामध्ये असं कधी झालं नव्हतं. पण मात्र आनंद ठाकरेंचा अजेंडा आहे की या गावाला देश पातळीवर, राज्य स्तरावर एक चांगला आदर्श मॉडेल विलेज निर्माण करणं. तर हा अजेंडा फोडण्यासाठी फक्त एका गावातील प्रमोद नाना पाटील या व्यक्तिमत्वाला सुपारी दिली गेली, त्याला टेंट कोणी लावून दिलं, त्याला त्या बसण्यासाठी खर्च कोणी केला, या सर्व गोष्टीचा मी काही दिवसामध्ये उलगडा करणार आहे. नावानिशी ते सांगणार आहे की अशा लोकांना पुढे आणण्यात येतं आणि चांगल्या कामाला खोडा घातला जातो. हे या ठिकाणी आज आपल्या या दोन वर्षामध्ये जे चालू असलेल्या केसचा निकाल आदरणीय आयुक्त कोर्ट नाशिक यांनी नुकताच निकाल दिलेला आहे आणि त्या निकालामध्ये हे संपूर्ण केस पूर्णपणे फेटाळण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही तिच्यामध्ये जेवढे जेवढे आरोप करण्यात आलेले होते ते संपूर्ण आरोप या ठिकाणी निराधार ठरलेले आहे आणि त्या आरोपांचं या ठिकाणी आयुक्त साहेबांनी खंडन करून या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की हे संपूर्ण केस फेटाळण्यात आलेली आहे. राजकारणामध्ये एक निश्चित असतं की तुम्ही एखाद्याला हरू शकत नसाल तर त्याला बदनाम करण्याचे वेगवेगळे फंडे असतात. मग त्या व्यक्तिमत्वाला बदनाम करण्यासाठी जे सुरुवात कुठून, तर मी असं सांगू इच्छितो की माझ्या घरामध्ये आम्ही घराच्या बाहेर आम्ही वाचनालय तयार केलं, बाजूला एक नळ कनेक्शन लावले, चोवीस तास जलसेवा सुरू केली, तर म्हणून अतिक्रमण म्हणून माझ्या विरोधात केस दाखल करण्यात आली. ती केस साधारणतः जवळपास दोन वर्ष चालली, ती देखील निकाल निघाली. त्याची डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत, त्याचे संपूर्ण हे डॉक्युमेंट्स आणि हे मी सर्व आता हे दाखवणार आहोत की हे संपूर्ण डॉक्युमेंट हा जे काही एवढा दिसत आहेत हे तक्रारी अर्ज हे एक नव्हे तर साधारणतः एक वेगवेगळ्या पद्धतीने मला चार ते साडेचार वर्ष हॅरेसमेंट करण्यात आलं, वेगवेगळ्या पद्धतीने डिस्टर्ब करण्यात आलं, गावाला वेगवेगळ्या संशयाच्या भोवऱ्यात पाहिलं गेलं, गावाची बदनामी झाली, मोठ्या स्तरावर बदनामी झाली. ही कोण भरून काढणार आणि कशासाठी करायचं? फक्त ठाकरेला बदनाम करण्यासाठी म्हणून गावाचं नाव बदनाम करायचं आणि गावाला पूर्णपणे बदनाम करून तुम्हाला मिळणार तरी काय? हे अशा पद्धतीचे कारनामे. आणि इतकंच नव्हे तर मी असं म्हणतो तुम्हाला की हे अजून एक विशेष दाखवू इच्छितो की याच्यामध्ये इतकी बहादरी आहे की तुम्हाला सांगतो, सेम परत तक्रार दाखल करण्यात आली होती, सेम तक्रार दाखल करण्यात आली होती की ह्या हिच्यामध्ये एवढे भ्रष्टाचार झाला आहे, सेम मुद्दे आहेत. तुम्हाला सांगतो मी, हे पण पूर्ण तुम्ही झूम करून बघायचं, जवळपास आठ ते नऊ मुद्दे आहेत. तक्रार दाखल करण्यात आली, तिच्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे की सगळं बोगस झालेलं आहे आणि सगळं फ्रॉड आहेत. आणि नंतर ते जे डाकूर जे इंजिनियर आहेत तर त्यांच्या लगेच माहिती अधिकार टाकण्यात आला आणि त्यांना माहिती अधिकार टाकून त्यांच्याकडे पण त्यांना लेखी दिलेलं आहे. हे त्याच्यामध्ये लेखी दिलं डाकूरला की नंतर माझी कुठली तक्रार नाही आहे. हे कसं काय होऊ शकतं? बरं, ते जे तक्रार दाखल केली होती नऊ मुद्द्यांची, ती हे तक्रारची हे माघार आहे, हे पण झूम करून बघा. टाकली दुसरी तक्रार परत माघार घेतली. म्हणजे हा जो प्रकार चालू आहे तर हा प्रकार नेमका कशासाठी? कलेक्टरकडे माझी तक्रार चालली, त्या ठिकाणी तुम्ही फेल झाला, त्या ठिकाणी तुम्ही सिद्ध करू शकला नाही की अतिक्रमण आहे. जिल्हा परिषदेच्या सीओकडे ती नसती निकाल निघाला आधीची केस. म्हणजे एकंदरीत काय आहे फक्त की तुम्ही एखाद्या व्यक्तिमत्वाला तुमच्या स्वार्थासाठी आणि तुम्हाला झालेला जे काही तुम्हाला सांगतो मी, गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही दोन ते तीन गेल्या काही चार दोन चार वर्ष वर्षापूर्वी आम्ही जे या ठिकाणी जिजामाता उद्यान आहे त्या ठिकाणी गावातील एका भामट्याने तिथं कंपाऊंड केलं होतं आणि ते कंपाऊंड आम्ही ते काढून टाकलं ग्रामपंचायतीने आणि काढून टाकल्यामुळे ती जवळपास दीड दोन एकरची जागा एखाद्याच्या घशात मी जाऊन दिली आणि म्हणून हा सर्व खटाटोप त्या ठाकरेला बदनाम करण्यासाठी हा सुरू झाला आणि तो अजूनही सुरू आहे, तो सतत सुरू राहील वेगळ्या पद्धती. म्हणजे इथपर्यंत की खालच्या पातळीला जाऊन सण एखाद्याचं कॅरेक्टर देखील बदनाम करण्यासाठी हे लोक कमी करत नाही. हे ऑलरेडी त्यांचं स्वतःचं काही वेगळंच तसं कॅरेक्टर नाहीच आहे, तर हे एखाद्याला चांगलं काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला बदनाम करण्यासाठी सतत काम करत आहेत, सतत वेगळ्या पद्धतीने गावात वेगळ्या पद्धतीने. म्हणजे इतकंच नाही तर मी अजून सांगू इच्छितो की जे दोन हजार पंधराला मी भुसावळला एक बिल्डिंग घेतली, ज्या वेळेला मी ग्रामपंचायत सदा सदस्य होतो आणि ती बिल्डिंग जुनी बिल्डिंग घेतली आम्ही आणि ती पाडून त्या ठिकाणी आम्ही एक I C I C आयचं बँकेचं हे होम लोन केलेलं आहे. हे होम लोन करून त्या ठिकाणी माझ्या मुलाच्या नावाने आता याचे खाते त्याच्या खात्यातनं हे पैसे अकाउंटमधनं त्याच्या कंटिन्यू ई एम I चालू असतात. मिसेसच्या नावाने हे बिल्डिंग आहे आणि ते नेमकं आता ते बिल्डिंग बांधकाम सुरू झालं, त्याच्यामध्ये बदनाम केलं गेलं की साक्षात ग्रामपंचायतीचा पैसा तिथं वापरला गेला. म्हणून अशा पद्धतीने त्यांना आता मी उद्योजक माणूस आहे, मी वीस वर्षापासून उद्योजक करत आहे, माझे वेगवेगळे दुकान आहेत, माझ्याकडे वेगळा स्टाफ आहे. हा एखाद्याचं एखादी गोळ्या बिस्किटचं दुकान असलेल्या माणसाने इथं सर्व चालतं कसं? अरे यांचं ग्रामपंचायतच्या जीवावर ठेवली पेवावर असे म्हणतो आपण, तर तशातला प्रकार करायला पाहतात काही लोक. मात्र आनंद ठाकरे अशा कुठल्याही भामट्यांना भीक घालणार नाही. असे जे काही तोडी बहादर आहेत, जे काही असे सुपारी बहादर आहेत, अशा सुपारी बहादरांना आनंद ठाकरे कुठेही भीक घालणार नाही. आणि माझा जो अजेंडा आहे की या गावाला एक दिवस या राज्य पातळीवर घेऊन जायचं, एक दिवस या देशामध्ये हे गावाचं नाव हे अलौकिक झालं पाहिजे, गावाचं नाव चमकलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टीसाठी अलौकिक झालं पाहिजे. त्यामुळे त्यासाठी मी मित्रांनो जेव्हा माझा आरोप झाला तर मी जवळपास येत्या दोन वर्षामध्ये मी फक्त शांत बसलेलो आहे. ग्रामपंचायतच्या कुठल्याही कारभारामध्ये माझा हस्तक्षेप नसतो. मी या ग्रामपंचायतमध्ये फक्त काही अडचण असेल तर मी माझ्या लोकांना साथ देण्यासाठी या ठिकाणी येत असतो. गेल्या दोन वर्षापासून मी अलिप्त आहे आणि मला तो असंही झालं होतं, माझ्यावर जे आरोप झाले, मी प्रामाणिक असताना देखील माझ्यावरती आरोप झाले, तर मी जाहीर सांगितलं होतं की दोन रुपयाचा एखाद्याने भ्रष्टाचार सिद्ध करा मला, माझा एखादी खोटा कागद काही असेल तर ते ते दाखवावं. पण याच्यामध्ये कुठलाही तुम्ही ते दाखवू शकले नाही येत्या दोन वर्षामध्ये आणि फक्त बदनाम करण्यासाठी हा संपूर्ण षडयंत्र आखलं गेलं. याच्यामध्ये कोण कोण कशा पद्धतीने इन्व्हॉल्व आहेत, गावातील काही भामटे आणि भुरटे चोर जे ज्यांना ग्रामपंचायत म्हणून काहीतरी त्यांना मलिदा मिळालं पाहिजे म्हणून ठाकरेंना थांबवा, अशा पद्धतीने देखील भरपूर कार्यक्रम चालू झाले. आणि मला काही माझा काही उद्योग नाही ग्रामपंचायत, माझं फक्त ध्येय आहे की एक दिवस ह्या गावाचं नाव लौकिक झालं पाहिजे, या गावाचं नाव जिल्ह्यात, राज्यात, देशात, जगात गाजलं पाहिजे. या गावामध्ये माझा तो एक ध्येय होता की हे मायभू तुझे फेडीन पांग सारे आणि ना आरतीला हे सूर्यचंद्र तारे, असा जो उदात्त हेतू हा माझा राहिलेला आहे की एक दिवस या गावामध्ये इतकं सुंदर गाव निर्माण करायचं आहे की या गावामध्ये देशाचे पंतप्रधान आले पाहिजे, देशाचे मुख्यमंत्री आले पाहिजे, राज्याचे मुख्यमंत्री आले पाहिजे. अशा पद्धतीचं हे गाव निर्माण करण्याचा हा उदात्त हेतू आम्ही घेऊन चाललेलो आहोत. याला डिस्टर्ब करण्याचं काम आहे. म्हणून सर्व मी ग्रामस्थांना विनंती करेल की कोणीही अशा भुरट्या चोरांना, भामट्यांना महत्व न देता त्यांच्या गोष्टी हे का सांगतायत, हे कशामुळे सांगतायत, यांचे पुढे कार्यक्रम कुठे बंद पडलेले आहेत, म्हणून हे का काय असे काय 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 बोलतायत, का वागतायत, तर हे सर्वांनी समजून घ्यावं आणि कुठेही अशा यांच्या भूलथापांना बळी पडू नये अशी मी या ठिकाणी जाहीररित्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम शांती.
ठाकरे साहेब, एक प्रश्न आहे, शॉर्टकटमध्ये सांगेल मी तुम्हाला.
काय संबंध?
त्यांनी आपण I B N news Maharashtra माध्यमातून त्यांनी पत्रकार परिषद घेतलेल्या होत्या, बातम्यासुद्धा फ्लॅश करत. आजही तो निकाल लागलेला, ते असं म्हणतात की हा संपूर्ण मिलीभगत सरकारचा आहे, अधिकारी सुद्धा मिळलेले आहे. हा निकाल अधिकाऱ्यांनी आणि आनंद ठाकरेंनी मिळून एकत्र काढलेला निकाल आहे.
अगदी बरोबर आहे. त्यांचं जे म्हणणं आहे तर मी त्याला खोडून काढतो अशा पद्धतीने की त्यांचं आता बघा, त्यांनी सुरुवातीला पंचायत समितीचा अहवाल आला, तो त्यांनी नाकारला. मग जिल्हा परिषदमधून एक समिती गठीत करण्यात आली स्पेशली त्यांच्या म्हणण्यानुसार. त्याच्यामध्ये कमीत कमी पाच लोक होते, विविध स्तरावरचे चांगले अधिकारी, ते या ठिकाणी तीन वेळा येऊन गेले, त्यांनी इन्स्पेक्शन केले, प्रत्यक्ष स्थळावर भेटी दिल्या, तो त्यांनी नाकारला. नाकारल्यानंतर परत शिवकडे केस सुरू झाली, शिवकडे केस सुरू झाली. त्याच्यामध्ये त्यांनी परत सांगितलं की गटारीमध्ये फॉल्ट आहे, ते गटारीचं इन्स्पेक्शन व्हावं. मुंबईची टीम आली, त्या मुंबईच्या टीमने येत्या येऊन सांग या ठिकाणी पूर्णपणे टेप लावून त्याची क्वालिटी चेक केली, मटेरियलमध्ये फॉल्ट आहे की कुठं कमी जास्त झालेला आहे, मग ते ओके ठरलं. म्हणजे एखादी मला असं म्हणायचं आहे की नंतर मग शिवकडे तर चालली या ठिकाणी सुनावणी सुरू झाली. शिवकडे सुनावणी झाल्यानंतर त्या ठिकाणी शिवने एक सांगितलं, शिवने या संपूर्ण प्रकरणामध्ये की हा जो निकाल आहे याच्यामध्ये शिवने एक रिमार्क केलं होतं की ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त त्यांनी सांगितलं की तीस चार जी तारीख आहे तर त्या तारखेमध्ये आनंद ठाकरे यांनी सही केलेली आहे, कशावरती, तर टेंडरवरती. आता मला सांगा तुम्ही, टेंडर काय असतं? टेंडर हे पारदर्शक पारदर्शकता निर्माण करण्याचं साधन असतं. तर सही केली तर ते सही का केली किंवा उपसरपंच असताना सरपंचावर सही, सरपंचाच्या याच्यावर नावावर सही केली, शिक्कावरून सही केली असं त्यांनी सांगितलं. पण मुळात मी हे जाहीर केलं होतं त्यावेळेला देखील की मी उपसरपंच असताना कुठलीही सही केलेली नाहीये. मी जेव्हा प्रभारी झालो, सरपंच अपात्र झाले, प्रभारी झालो, त्यानंतर मी सह्या केला. फक्त माझं काय चुकलं की पेंडिंग फायली मी बाहेर काढल्या आणि ते बाहेर काढल्यानंतर त्याच्यावरती खाली टाईट टाकायला विसरलो. तेवढा इश्यू या लोकांनी इतका केला की त्या विषयावर ना आता आयुक्ताकडे केस दिली. म्हणजे शिवसाहेबांनी निकाल दिला त्यावेळेला की बा या ठिकाणी तीस चारला सही केलेली दिसते म्हणून यांना अपात्र करण्यात यावं, असं आयुक्ताकडे परत त्या ठिकाणी केस चालली. तिथं आम्ही त्यांना सांगितलं की साहेब हे असं शक्यच नाही. आणि दुसरी गोष्ट मी आम्ही त्यांना हे पण सिद्ध करून दिलं की जे काही कोर्टाचे निकाल आहेत तर ते कोर्टाचे निकाल या निकालामध्ये याच्यात दिलेले आहेत की कोर्टाने मान्य केलेलं आहे की एखाद्याला खून केला तर तरी फाशी देणार आणि एखाद्याने चापड मारली तरी फाशी देणार का? सहा तात्पर्य काय असतं की तुम्ही गुन्हा काय सिरियसनेस आहे, म्हणजे एखादी व्यक्तिमत्वाने एखादी त्याने जीवनातले खूप वर्ष संघर्ष करून या ग्रामपंचायतला डेव्हलप करण्यासाठी घालवलेले आहेत. आज सतरा हजार अठरा हजार लोकवस्तीचं राज्यातलं एकमेव गाव आहे ज्याला स्मार्ट विलेज दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि हे करत असताना हे तर सोपं नाही आहे की काय काय आटापिटा केलेला आहे आपण, काय काय मेहनत घेतलेली आहे, कसे परिश्रम घेतलेले आहेत. तर हे तर सोपं नसतं, एखाद्याला बोलणं खूप सोपं असतं, पण त्यासाठी काम करून हे सर्व गोष्टी करून आणण्या. बरेचसे लोक स्मार्ट विलेजबद्दल बोलतात, मला आश्चर्य वाटतं की तुम्ही काहीतरी स्वतः एखादी काहीतरी करून कोणी करून दाखवावं आणि बोलू नये फक्त.
कारण त्याच्यासाठी आपलं समर्पण आहे.
बरं, माझं असं म्हणणं आहे की आता तुमची बदनामी झाली असं आपण म्हणताय पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, कारवाई काय असेल पुढची, तुम्ही काय मागणी करणार
अगदी बरोबर, खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. तर याच्यासाठी तुम्हाला सांगतो मी की मी आता याच्यावरती अब्रू नुकसानी दावा दाखल करणार आहे, कारण त्यांनी माझी खूप खालच्या स्तरावर जाऊन बदनामी केलेली आहे. म्हणजे इव्हन माझ्या कॅरेक्टरवर शिंतोड उडवण्याचं काम त्या व्यक्तिमत्वाने केलेलं आहे. आणि अशा घाणेरड्या व्यक्तिमत्वाबद्दल तर मला काही बोलायचं पण नाही जास्त, कारण अशी मेंटल केस आपल्या गावामध्ये म्हणजे तुम्हाला सांगतो मी की अनिलदादा मला सांगितलं, हे अनिलदादा पाटील मला त्यांनी सांगितलं की आपल्या गावामध्ये आनंद ठाकरे तुम्हाला काही गोष्टी जमल्या नाही, कारण या ठिकाणी म्हणे काही लोकांना काही देणं पडतं. हे मला त्यांनी नंतर सांगितलं त्यांनी की मला हे असं जमलं, माझी पद्धत नाही ते, मला माहीत पण नाही म्हटलं की असं काही असतं, दोन लोकांना म्हणे आपल्याकडे पाकिट द्यावं लागतं म्हणे तर गाव सुरळीत चालतं. तर हे मला नंतर खूप उशिरा कळालं आहे जरा गोष्टी की असं असं काही जादू आपल्याकडे असते आणि मी त्यासाठी तसा व्यक्ती माझं कामच नाही तसं.
ते दोन लोक कोण आहे ज्यांना पाकिट द्यावे लागतात ते पण द्या.
तेही सांगा. ते दोन लोक कोण पाकिट देणार आहे आता आपण?
लवकरच कळेल तुम्हाला दोन लोक कोण, त्याचं नाव तुम्हाला मी घोषित करेल की अशी भामटे गावामध्ये आहे की त्यांना या ग्रामपंचायतमधून काहीतरी यांना त्यांना खुराक लागत असते, पण ते माझं मी स्वतःच काही दोन रुपये घेत नाही तर मी त्यांना काय खुराक देणार, अशी माझी या कार्य कार्यशैली आहे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या तुकड्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.